विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे नांदेडच्या मुखेड हसनाळ या गावी पूर परिस्थिती आणि तेथील नागरिकांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी नांदेड दौऱ्यावर आले होते. त्यावेळेस विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरळ आणि स्पष्टपणे असे म्हणाले की नांदेड जिल्ह्याला अतिवृष्टीचा चांगलाच फटका बसला आहे. त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. मागील वर्षी कोल्हापूरमध्ये देखील अशीच पूर परिस्थिती निर्माण झाल्याने कोल्हापूरसाठी विशेष पॅकेज जाहीर केले होते. तसेच नांदेडला देखील विशेष पॅकेज जाहीर करावे, असे ते या प्रसंगी बोलत होते.
आज मी पाहणी केली, केळीचे हाल झाले, हळदीचे हाल झाले, सोयाबीन तसंच पडलेलं आहे, ऊस झोपलेला आहे, कोणतंच पीक शिल्लक नाही आहे. या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणतंच पीक शिल्लक नाही आहे, हिंगोलीमध्ये कोणतंच पीक शिल्लक नाही आहे. आपण कृषी मंत्री येऊन पाहून गेले तर निर्णय काय घेतला हा एक प्रश्न आहे ना. आपण सरकारने निर्णय घेतला पाहिजे. उलट सरकारने आता इन्शुरन्सचे 4 ट्रिगर होते, एकच ट्रिगर ठेवलेला आहे, त्यामुळे आता नुकसान भरपाई इन्शुरन्सची मिळणार नाही आहे शेतकऱ्यांना. NDRFचे निकष जे सरकारने दुप्पट तिप्पट जाहीर केले होते ते रद्द केलेले आहे, म्हणजे ती तुटपुंजी मदत मिळणार आहे. इथं शेतच पूर्ण खरडून माती शेतच पूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि म्हणून मदत मला असं वाटतं मोठ्या प्रमाणावर आवश्यक आहे. आणि याच्यासाठी ज्या पद्धतीनं मागे आता यांनी मागणी केली ती योग्य मागणी. कोल्हापूरमध्ये मागच्या काळात ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस एक विशेष पॅकेज सरकारने जाहीर केलं होतं. मला असं वाटतं या नांदेडसाठी असं विशेष पॅकेज असलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही निश्चित सरकारकडे करू.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.